पुढची बातमी पाहूयात. nawab malik यांच्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा पेच प्रसंग निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण nawab malik यांना राष्ट्रवादी पक्षात घेऊ नये या भूमिकेवर महायुती ठाम असल्याचं मोठं विधान शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. त्यामुळे nawab malik यांच्या मुद्द्यावरून ajit pawar महायुतीमध्ये पुन्हा एकटे पडल्याचं चित्र आहे. अजित पवारांना nawab malik धरवतही नाहीत आणि सोडवतही नाहीत अशीच काहीशी परिस्थिती आहे. दरम्यान nawab malik आज विधानभवन परिसरात आले होते आणि यावेळी मी काही बोलणार नाही, मला कोर्टाची मीडिया समोर बोलण्यास मनाई आहे असं म्हणत मलिकांनी पुन्हा एकदा माध्यमांसमोर बोलणं टाळलंय. तर मलिकांच्या मुद्द्यांवरून आता ajit pawar खरं तर एकाकी पडलेत का असा प्रश्न निर्माण होतोय, कारण nawab malik यांच्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा एकदा पेच निर्माण होण्याची ही शक्यता निर्माण झालेली आहे, तसेच संकेत प्रताप सरनाईक यांनी दिले.
मला असं वाटतं ह्या बाबतीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपलं पत्र जाहीर केलेलं आहे. त्या पत्राच्या कॉप्या विविध वृत्तपत्रांमधून आणि तुमच्या माध्यमातून आलेल्या आहेत. जी भूमिका देवेंद्र फडणवीसांची आहे तीच भूमिका महायुतीच्या इतर सदस्यांची आहे. कालच्या बैठकीमध्ये कोण यावं कोण नाही यावं त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत मामला, त्यावर आम्ही ढवळाढवळ करण्यापेक्षा वरिष्ठ नेते ह्या बाबतीतला निर्णय घेतील.
आमचे एक सहकारी आहे म्हणून आम्ही त्यांच्यावर कधीच काही बोललो नाही आणि बोलणार पण नाही. आम्हाला काय करायचं आहे, ती कोणाच्याही बैठकीला जाऊ देत, कोणाबरोबरही बसू देत, it it doesn't matter to us. मला काय करायचं.
परंतु तरी तो एकूण राष्ट्रवादीमध्ये मध्यंतरी अफिडेव्हिट फाईल करण्यावरनं जे वाद चालू होते त्यावेळेला त्याच नवाब मलिकांचं एक अफिडेव्हिट खूप महत्त्वाचं मानलं जात होतं आणि आता ते त्यांच्या गटामध्ये गेले.
मग असू द्या ना, त्याच्याने काय फरक पडतो, मला काय फरक पडतो? आम्हाला माहिती आहे आमचे उमेदवार निवडून येणार आहेत तीन, त्याच्यामुळे आम्हाला काय करायचं चर्चा करून.